नमस्कार, मी गिरिजा बुडके, क्राईम डायरी न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
तळंदगेत ऊसाच्या शेतात अर्भकाचा प्रेत सापडल्याने खळबळ, पोलिसांचा तपास सुरू. तळंदगे येथील धोंडीबा नानासो फडतारे याच्या ऊसाच्या शेतात 3 महिन्यांच्या अंदाजे अर्भकाचा मृतदेह पुरलेल्या अवस्थेत आढळल्याने संपूर्ण परिसरात खळबळ उडाली आहे. ही धक्कादायक घटना शुक्रवार दिनांक 8 ऑगस्ट रोजी उघडकीस आली असून या प्रकरणी हुपरी पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आली आहे. हुपरी पोलिसातून मिळालेली माहिती अशी की सकाळी 9 वाजता शेतात केलेल्या धोंडीबा फडतारे यांनी शेतातील माती उकरलेली पाहिली. संशय बाळगल्याने त्यांनी मुलगा विनोद फडतारे यांना माहिती दिली. त्यानंतर पोलीस पाटील समीर मुल्लानी यांच्याशी संपर्क साधण्यात आला. त्यांनी हुपरी पोलिसांना कळवताच पोलीस अधिकारी व कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. शेतात पुन्हा खोदकाम केल्यानंतर मृत अर्भक आढळून आले. घटनास्थळी हँडग्लोव्ज, मीठ, रक्त लावलेल्या पिशव्या व इतर संशयास्पद वस्तू आढळल्याने प्रकरण गंभीर असल्याचे स्पष्ट झाले. त्यानंतर इचलकरंजी विभागाचे DYSP Vikrant Gaikwad, upper तहसीलदार महेश खिलारे व पोलीस निरीक्षक NR Chaukhande यांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला. फॉरेन्सिक पथकाला पाचारण करण्यात आले असून पुढील तपास सुरू आहे. घटनास्थळाजवळ पंचतारांकित औद्योगिक वसाहत असून येथे अनेक परप्रांतीय कुटुंब वास्तव्यास आहेत. त्यामुळे हे कृत्य नेमके कोणी केले याचा शोध घेणे पोलिसांसमोर मोठे आव्हान ठरणार आहे. अर्भकाचा मृत्यू नेमका कशामुळे झाला याचा तपास MPI Vikas Shinde करत आहेत.
Crime Dairy News, गुन्ह्याचा मागोवा, सत्याचा शोध, प्रत्येक क्षण, प्रत्येक दिवस.